धुळे सोलापूर महामार्गालगत पांढरी पिंपळगाव शिवारात डोके नसलेला मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. जनावरे घेऊन जाणाऱ्या स्थानिक नागरिकांना हा मृतदेह दिसल्यानंतर त्यांनी गावातील पोलीस पाटील यांना संपर्क करून सदर घटनेची माहिती दिली. करमाड पोलिसांनी यानंतर सदरील मृतदेहाची ओळख पटवून हा मृतदेह शहरातील विजयनगर गारखेडा परिसरातील रहिवासी राजू किसन कापसे वय वर्ष पस्तीस यांची असल्याची माहिती दिली. राजू कापसे यांच्या मृत्यू प्रकरणी घाटीमध्ये संतप्त नातेवाईकांनी आक्रमक पवित्रा घेत आरोपीला अटक झाल्याशिवाय अंतिम संस्कार न करण्याचे स्पष्ट केले. यावेळी घटनास्थळी पुंडलिकनगरचे नवनियुक्त पोलीस निरीक्षक वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी धाव घेत नातेवाईकांची समजूत घातली व त्यांच्या भावना जाणून घेतल्या व आरोपींना लवकरात लवकर अटक करण्यात येईल व योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन नातेवाईकांना दिले.
अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा. पोलीस प्रशासन झोपलंय काय?
लेकरू होतं ते कधी एका फोनवर येणारं लेकरू होतं ते.
लोंगाळ साहेब, तुम्हाला तुम्हाला माझी एवढीच विनंती आहे, इथं आलेले आंबेडकरी चळवळीतल्या सर्व कार्यकर्त्याला विनंती आहे, असं जर झालं तर आज त्याचं झालं, उद्या आपल्या कोणाही कार्यकर्त्याचा तो मुलगा खून करतील आणि दडपून टाकतील.
सगळ्या समाजात सगळ्या समाजात धावून जाणार होता. आणि विजयनगरला हलक्यात घेतलंय प्रशासन, कधीच कधीच प्रशासन पटकन येऊ ना असं.
होत नाही, परंतु आता हा असा प्रकार घडला, रात्री जसा घडला तेव्हापासून आमचा संपर्क आहे एकमेकाशी, ग्रामीणचा आमचा, आणि तो तो तर संपर्क आहे. आता आपल्याला संशयिताचं पण नाव कळालेलं आहे. आता त्यांनी कुठला संशय ताब्यात घेतलाय मला माहित नाही, पण मी त्यांना विचारून तो जर घेतला असेल तर परत त्याच्या मागे फिरून टाइम वेस्ट करण्याचा अर्थ नाही. हा हा तो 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 तो.
शेवटचं बोलणं झालं होतं.
राजूची खूप निर्दयपणे हत्या झालेली आहे. त्याचे वडील त्याच्यावरच होते. त्या काही दिवसापूर्वी त्याची आई वारली. त्यांना खूप म्हणजे गरिबी परिस्थितीतून वर आलेले होते ते. आणि ते खूप म्हणजे तो इतका चांगला मुलगा होता की आम्ही त्याची आता अशी गवाही देऊ शकत नाही की तो एवढा चांगला होता. आणि वस्तीत जरी काही भांडणं काही झाले की तो पुढे होऊन सगळ्याला सोडवायचा, जाऊ द्या रे जाऊ द्या रे. कधी कोणाच्या याच्यात गेला नाही, कोणी कधी चापट उगारली नाही त्यानं कोणाला. आज आम्ही त्या लहानचा मोठा आमच्या समोरच झालेला आहे तो, त्याच्यामुळे त्याचं घातपात झालेला आहे. त्या आरोपींना आमच्या समोर आणून अटक करावी ही आमची नम्रतेची विनंती सगळ्या विजयनगर वासियातर्फे.
काय म्हणजे गोरगरिबाला अन्याय नाही दडपून टाकायचं.
हे नेमकं कुठं झालेलं आहे?
नेमकं सर हे मित च्या पुढं हा पांढरी पिंपळगाव. हा सर, म्हणजे मी काय इकडल्या एरियात तेवढं माहिती नाही. हा, मी नवीन नवीन इकडं माझा तो साला आहे माझा.
तुम्हाला माहिती कधी आणि कोणी दिली?
हा, माहिती एक त्याने ज्याच्या गाडीवर गाडी ज्याच्या नावाने घेतली होती, काय त्याचं नाव? हा, बोकन. हा, बोकनला एक संशयित मृत्यू तिथं आढळला म्हणून त्यांनी सांगितलं. जेव्हा आपण पुंडलिक नगरला हे केल्यानंतर ताबडतोबच यायला कसं तिथं संशयित मृत्यू आढळला? हा हा मिसिंग दाखल केली.
मिसिंग दाखल केली होती आपण. सकाळी न्याय पाहिजे ना आपल्याला.
न्याय मिळायला पाहिजे. न्याय मिळायचा आता डाऊट आमचा कोणावर नाही, पण न्याय मिळायला पाहिजे.
जोपर्यंत आरोपी अटक होत नाही जाणार नाही आपण इथून.
तोपर्यंत आरोपी आता होत नाही तोपर्यंत जाणार नाही.